मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगडाचा पारंपरिक दसरा मेळावा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या काही सूचना आहेत, लक्षात ठेवा. अफवावर विश्वास ठेवू नका. दसरा मेळावा पार पाडणार आहे, मोठ्या ताकदीने लोक येणार आहेत, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या काही सूचना आहेत. राज्यामध्ये सध्या पूर परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. अनेक रस्ते खचलेले आहेत, काही पूल वाहून गेलेले आहेत, कुठं घसरगुंडी तयार झालेली आहे. या पार्श्वभूमीवर ज्यांना येणं शक्य आहे अशांनीच यावं हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पूर परिस्थिती पाहता कोणाचीही हानी होऊ नये, कोणाचा ॲक्सिडेंट होऊ नये, अपघात होऊ नये, त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सूचना केलेल्या आहेत की ज्यांना शक्य आहे त्यांनीच यावं. जिथं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, चिखलाचा प्रॉब्लेम आहे, वाहतुकीचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांनी येऊ नये, लक्षात ठेवा. आणि खास करून बी खास करून बीड तालुका, शिरूर कासार तालुका, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लोकांनी पूर्ण ताकदीने यावं. त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्यांना शक्य आहे, इकडून अहिल्यादेवी नगर असेल, इकडून संभाजीनगर असेल, आसपासच्या लोकांना ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या लोकांनी यावं. आणि पुणे, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या लो भागातील जे लोक आहेत, लक्षात ठेवा, यांनी वाहतुकीचा रस्ता व्यवस्थित आहे का हे सर्व पाहूनच यावं. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी यावर्षी नाही आलं तरी चालेल, ही सूचना मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. बाकी दसरा मेळाव्याची, पारंपरिक दसरा मेळाव्याची जी तयारी आहे ती पूर्णपणे गडातर्फे पूर्ण तयार झालेली आहे. गडाचं प्रशासन एकदम तत्पर आहे. कितीही संकट येऊ दे, पाऊस येऊ दे, लक्षात ठेवा, गडाचं प्रशासन हे एकदम तत्पर आहे. पूर्ण जय्यत तयारी तयारी झालेली आहे. मनोज जरांगे पाटील स्वतः येणार आहेत आणि गडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा दसरा मेळावा संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी. परत सांगतोय, हा मेळावा होणार आहे, मोठ्या उत्साहामध्ये होणार आहे. हा परंपरेचा ना दसरा मेळावा आहे, हा कोणत्याही एका जातीचा नाही, लक्षात ठेवा. हा समस्त बहुजनांचा, लक्षात ठेवा, बहुजनांचा, समस्त भारतीयांचा मेळावा आहे. सर्व जे भाविक भक्त आहेत, लक्षात ठेवा, या सर्व भाविक भक्तांचा हा मेळावा आहे. त्यामुळे हा दसरा मेळावा तर होणारच आहे, मोठ्या उत्साहामध्ये होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनांचं सुद्धा पालन करणं गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, सध्या आता जात महत्त्वाची नसून आरक्षणाचा प्रश्न जेवढा निकाली लागायचा आहे, लक्षात ठेवा, जे काही भेटायचं आहे ते भेटलेलं आहे, जे नाही भेटणार त्यासाठी प्रयत्न चालू राहतील, परंतु तुर्तास शेतकरी महत्त्वाचा आहे हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आता प्रश्न शेतकऱ्याला कोणतीही जात नसते, बहुजन असो, ओबीसी असो, कोणीही असो, मराठा असो, प्रत्येक जातीमध्ये शेतकरी आहेत आणि शेतकरी जगला पाहिजे, माणसं जगली पाहिजेत, शेतकऱ्यांना मदत भेटली पाहिजे. शासन शेतकऱ्यांना मदत करणार नाही अशीच शासनाची इच्छा दिसत आहे, कारण शासनाने जी मदत देऊ केलेली आहे ती फक्त आणि फक्त गुंठ्याला ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये मदत असते का? अरे देवेंद्र फडणवीस, हीच ती योग्य वेळ आहे तुम्ही सरसकट कर्जमाफी करण्याची. तुम्हीच घोषणा केली होती. तुमच्याकडे पैसा नाही असं नाही, तुमच्याकडे पैसा आहे, शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी पैसा आहे, बोगस योजना करण्यासाठी पैसा आहे. सध्या आता भरपूर पाणी आहे, एक वर्ष तुम्ही शेतकऱ्यांना विहिरी देऊ नका, अशा योजनांना कपाती लावा, परंतु सरसकट कर्जमाफी करा, त्याशिवाय पर्याय नाही. आता शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही. मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मुद्दा लावून धरावा आणि तो तडीस न्यावा. जर जरांगे पाटलांनी हे जर केलं तर शेतकऱ्यांसाठी ते फार मोठे उपकार होतील. सध्या राज्यातील समस्त शेतकरी अडचणीत आहे. त्याचबरोबर जेवढे काही देवस्थान आहेत, गणेश मंडळ आहेत, लक्षात ठेवा, जेवढे काही गणेश मंडळ आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, मठ आहेत, त्याचबरोबर मस्जिदी आहेत, या लोकांना सुद्धा आव्हान आहे की आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने जेवढी काही शेतकऱ्यांना मदत करता येईल तेवढी शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. परंतु या सर्वावर सध्या तरी एकच उपाय आहे, तो म्हणजे कर्जमाफी करा. आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे, एकजूट कायम ठेवा, कोणीही बँकेचं कर्ज भरू नका, एकजूट कायम ठेवा आणि शेत सरकारला कर्जमाफी करायला भाग पाडा. लक्षात ठेवा शेतकरी शेतकऱ्यांनो, सरकारला कर्जमाफी करायला भाग पाडा. आपण जर एकजूट ठेवली तर शासनाला झक मारून कर्जमाफी करावी लागेल, हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांची एकी महत्त्वाची आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.